एक 47 वर्षीय पुरुष होता, रिअल इस्टेटमध्ये काम करतो, बांधकाम व्यावसायिक आहे असं लोकांना सांगायचा, त्यांच्यासोबत मैत्री करायचा आणि मैत्री झाल्यानंतर त्यांना अगदी जवळची गोष्ट सांगायचा आणि त्यांना म्हणायचा की माझ्या शेतामध्ये खजिना दडलेला आहे, खजिना लपलेला आहे, पण मात्र तो खजिना काढायचा असेल तर त्यासाठी काही काही गोष्टी कराव्या लागतील आणि त्या करण्यासाठी थोडाफार खर्च येईल असं म्हणून तो जवळच्या मित्राकडूनच पैसे घ्यायचा आणि पैसे घेतले की मग ते पैसे वापस देतच नव्हता. आणि जेव्हा पैसे वापस द्यायची वेळ आली तेव्हा त्या मित्राला त्याच्या शेतामध्ये न्यायचा, वावरामध्ये न्यायचा आणि त्या ठिकाणी नेल्यानंतर त्या व्यक्तीला ठार करायचा. असं करून करून आत्तापर्यंत त्यांनी 11 लोकांना ठार केलं होतं, 11 लोकांचा खून केला होता. आणि यामुळं त्या परिसरामध्ये, राज्यामध्ये संपूर्ण घटना मुळं सगळे काही लोक हादरले होते. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घटना आहे ती आहे तेलंगणा राज्यामधील राजधानी हैदराबादमधील एका पोलीस स्टेशनमध्ये एक महिला त्या ठिकाणी आली आणि त्या महिलेनं तिचा नवरा बेपत्ता झाल्याची तक्रार दाखल केली 28 नोव्हेंबर 2023ला. आता तिचा नवरा बेपत्ता आहे आणि तो मागच्या काही दिवसांपासून घरी आला नाही असं तिनं पोलिसांना सांगितलं. पोलिसांनी गांभीर्यानं तक्रार दाखल करून घेतली आणि त्या महिलेला विचारलं की तुम्हाला कोणावर काही संशय आहे का, कोणी काही दुश्मन आहे का, दोस्त आहे का, अशी विचारणा पोलिसांनी त्या महिलेला केली. आणि त्या महिलेनं सांगितलं की तिला एका व्यक्तीवर संशय आहे आणि त्या व्यक्तीचं नाव आहे आर सत्यनारायण. आर सत्यनारायण हा 47 वर्षीय पुरुष आहे आणि जी महिला पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल करायला आली होती तिच्या नवऱ्याचं नाव हे व्यंकटेश आहे आणि तो 32 वर्षाचा आहे. तिनं जेव्हा सांगितलं की हा जो आर सत्यनारायण आहे तो रिअल इस्टेटमध्ये काम करतो, बांधकाम व्यावसायिक आहे असं म्हणून त्यानं तिच्या नवऱ्यासोबत ओळख केली होती आणि त्यानंतर तो बेपत्ता झाला. आता पोलिसांनी या आर सत्यनारायणची चौकशी चालू केली, तपास चालू केला. तो कुठं मिळेल, काय मिळेल याचं सगळं काही तपासून पाहिलं तर तो आर सत्यनारायण हा बेपत्ता फरार असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. पण मात्र पोलिसांनी गांभीर्यानं या संपूर्ण तक्रार नोंदवून घेतलेली होती आणि लवकरात लवकर तो जो संशयित आरोपी आहे आर सत्यनारायण याला पकडायचं होतं. पोलिसांनी सगळी काही सूत्र फिरवली, सगळ्या खबऱ्यांना माहिती दिली आणि मग पोलिसांना माहिती मिळाली की हा जो आर सत्यनारायण आहे तो तेलंगणा राज्यातील नागर कर्नल आणि वानापंथी जिल्ह्यात बसलेला आहे, तिथं लपून बसलेला आहे. मग त्या ठिकाणी पोलीस गेले आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर त्याच ठिकाणाहून त्या आर सत्यनारायणला ताब्यात घेतलं आणि पोलीस स्टेशनमध्ये नेलं आणि पोलीस स्टेशनमध्ये नेल्यानंतर त्याची चौकशी चालू केली. त्याला पोलिसांनी पोलिसांच्या पद्धतीनं विचारलं तेव्हा त्यानं घडलेला संपूर्ण प्रकार सांगितला. त्यानं सांगितलं 4 नोव्हेंबर 2023ला त्यानं या व्यंकटेशला त्याच्या ठिकाणी या परिसरामध्ये बोलवलं होतं आणि त्याची काही जी जमीन आहे त्या जमिनीमध्ये खजाना दडलाय, सोनं आहे, ते काढायचं आहे आणि ते जर काढायचं असेल तर मग त्यासाठी काही तांत्रिक क्रिया करावं लागेल, विधी करावी लागेल आणि त्यासाठी 10 लाख रुपये खर्च येईल आणि 10 लाख रुपये खर्च केले की मग त्यामध्ये करोडो रुपयाचं सोनं येईल, खजाना मिळेल, मग मी तुला देईल असं त्यानं त्या व्यंकटेशला सांगितलं होतं आणि असं म्हणून त्या व्यंकटेशकडून 10 लाख रुपये घेतले होते. पण मात्र जेव्हा बरेच दिवस निघून गेले आणि बरेच दिवस निघून गेले तरी याचा खजाना निघाना गेला आणि तो पैसे वापस द्यायना गेला, म्हणून व्यंकटेश याला घडी घडी पैसे मागू लागला. मग तो पैसे मागू लागला म्हणून या सत्यनारायणला त्याचा राग आला आणि यानं त्याला त्याच्या शेतामध्ये चल तुला खजाना काढून देतो म्हणून त्या ठिकाणी नेलं आणि तिथंच त्याला ठार केलं आणि ठार केल्यानंतर त्याच शेतामध्ये त्याला पुरून टाकलं आणि तो त्याच परिसरामध्ये राहू लागला आणि तिथून तो फरार झाला. पण मात्र व्यंकटेशच्या बायकोनं पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तक्रार दाखल केली आणि पोलिसांनी गांभीर्यानं त्याचा तपास चालू केला, म्हणून तो आर सत्यनारायण ताब्यात आला. पण त्यानं या व्यंकटेशच्या खुनाची कबुली दिली. पण जेव्हा पोलिसांना अजून जे बेपत्ता लोक झाले होते त्यांच्या संबंधित सुद्धा अशाच पद्धतीनं घडलं होतं, त्याची चौकशी केली तेव्हा समजलं की यानं आत्तापर्यंत 11 लोकांचा खून केलाय, 11 लोकांना ठार केलंय आणि त्यांना मारण्याचं कारणसुद्धा याच पद्धतीचे होते. हे स्वतःला बिझनेसमन सांगायचा, बँक बांधकाम व्यावसायिक सांगायचा, लोकांकडून पैसे घ्यायचा आणि त्या पैशाच्या जीवावर ऐश करायचा, मज्जा करायचा आणि कारण सांगायचा की माझ्या शेतामध्ये खजाना आहे, दडलेलं सोनं आहे आणि ते काढायचं आहे आणि ते काढलं की मी तुम्हाला तुमचे पैसे परत देईल. पण मात्र पैसे मागण्याची वेळ आली की हा खजाना दाखवतो म्हणून शेतामध्ये न्यायचा आणि तिकडं नेऊन ठार करायचा. हा एका प्रकारे सायको होता, सिरियल किलर होता आणि म्हणून त्याच्यावर आता पोलिसांनी गंभीर स्वरूपाने त्याच्यावर गुन्हे दाखल केलेत आणि त्याच्यावर कायदेशीर कडक कारवाई ही सुरू आहे. हा जो आरोपी आहे त्याला फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी सुद्धा मागणी त्या परिसरातल्या लोकांनी आणि त्या मृत झालेल्या व्यक्तींच्या घरच्यांनी केलेली आहे. पण जर आपण पाहिलं तर समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीनं श्रद्धा, अंधश्रद्धा कुठं ठेवायची, कुठं नाही ठेवायची, कुठं धन आहे, गुप्तधन आहे, या असे प्रकार आपल्या राज्यामध्ये आणि देशामध्ये मोठ्या प्रमाणात घडत आहेत. अशा पद्धतीनं काही असतं का आणि त्या पद्धतीनं करणं काही योग्य आहे का? या संपूर्ण प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.